पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नमो चषक 2024चे जळगाव जामोद मतदारसंघातील शेगाव येथे आज नगर परिषद श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या नमो चषक बुद्धिबॉल कॅरममध्ये नमो युवक व युवतींनी मोठ्या संख्येने भाग घेतला होता. नमो चषकाच्या माध्यमातून "सुदृढ भारत, निरोगी भारत राहो अशी आदरणीय पंतप्रधानजी मोदी यांची संकल्पना राहिली आहे आणि नेहमीच त्यांच्या माध्यमातून भविष्यातील भारत घडविण्यासाठी ते प्रयत्न करीत आहात. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मिश्रा, अकोला से हूँ. यहाँ शेगांव में टाउन हॉल में मैचेस खेलने आए हैं.
आवाज जोराने बोल.
तो यहाँ मैचेस हो रही है चेस की. चेस मेरा मतलब फेवरेट गेम है. तो यहाँ फर्स्ट राउंड हो चुका है. यहाँ की सेटिंग बहुत अच्छी है, मैचेस अच्छे से लगाए हैं और बाकी अभी समझ.
नाव चिन्मय महेश शर्मे. मी श्री संत गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये थर्ड इयर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे आणि आज इथं बुद्धिबळच्या स्पर्धेत आलो आहे. अत्यंत चांगला अनुभव होता आतापर्यंतचा आणि अजूनही राहील अशी मी अपेक्षा करतो. खेळ एकदम चांगलेच रमलेत आणि अपेक्षा आहे की एखादं बक्षीस मिळावं आम्हाला. आम्ही सगळे विद्यार्थी आलो आहेत इंजिनिअरिंग कॉलेजमधून आणि आम्ही कॉलेजची टीमच आलो आहे तसं तर, आणि खेळायसाठी खूप आतुर आहे.
तुम्हाला काय वाटते खेळाविषयी? तुम्हाला काय वाटते?
लहानपणापासून खेळतोय मी हा खेळ. याच्यात लोकांना दिसतं की फक्त डोकं लागतंय, पण खूप जास्त एक्सटर्नल फॅक्टर्सही असतात, जसं की तुमची फिजिकल हेल्थही काही प्रकारे मॅटर करते. ह्या गोष्टी दिसत नाहीत आणि जे बोर्डवर बसल्यावर जे प्रेशर येतं हे बाहेरच्या प्रेक्षकांना अनुभवता येत नाही. हा जो अनुभव आहे हा जो खेळाडू आहे त्याला साक्षात खेळल्यावरच येतो. मी प्रत्येकाला अनुरोध करेल की कमीत कमी त्यांनी आयुष्यात एकदा बुद्धिबळ हा खेळ खेळला पाहिजे.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं आहे खेळायला?
शेगोकार सर, देवेंद्र शेगोकार सर आमचे कॉलेजचे शिक्षक. त्यांनी जेव्हापासून मी कॉलेजला आलो आहे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी बुद्धिबळ खेळतो आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी भरपूर अचीवमेंट्स देखील म्हणजे भरपूर काही मिळवलं आहे. चेसमध्ये मला 2 वेळा कलर कोट आहे संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीतर्फे. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकल टुर्नामेंट्समध्येही माझं पार्टिसिपेशन आहे. मी याचं श्रेय श्री देवेंद्र शेगोकार सरांना देईन.
अंतर्गत संपूर्ण भारतभर आपापल्या मतदारसंघाच्या स्तरावर विविध प्रकारचे खेळांचे सामने व कलागुणांना वाव देण्यासाठी नमो चषकाचे आयोजन हे भारतभर करण्यात येत आहे. आपल्या इथे जळगाव जामोद विधानसभेमध्ये डॉक्टर संजयजी कुटे यांच्या नेतृत्वात, यांच्या निर्देशानुसार सगळे खेळांचे सामने मतदारसंघात विविध ठिकाणी पार पडत आहे. त्यातील बुद्धिबळ आणि कॅरमची स्पर्धा ही आज येथे टाऊन हॉल शेगाव येथे घेण्यात येत आहे. तसेच रनिंगची स्पर्धा सकाळी उत्साहात ITI कॉलेजच्या बाजूच्या ग्राउंडवर पार पडली. देशातील सर्व खेळाडूंच्या कलांचा, त्यांच्या कलागुणांचा, त्यांच्या क्रीडात्मक कल्पकतेचा गौरव व्हावा या उद्देशाने भारतीय जनता पार्टी समस्त भारतभर ही नमो चषक नावाचे खेळ राबवत आहे.